चला, मी आज बनवते आंब्याचं लोणचं. तर चला करूया तयारी. सगळं हे फ्राय करून घ्यायचं आहे. शेव फ्राय करते. मोहरी घेतली आहे. सर्व बेसिक मसाले फ्राय करून घेतले सगळे मंद आचेवर. कोणी मोहरीची डाळ पण टाकते, मला मोहरी आवडते. लवंग आणि मिरे हे पण थोडे फ्राय करून घ्यायचे, छान लागते ते लवंग मिऱ्यांची. सगळं भाजून घेतलंय, आता फक्त मिक्सरमधून काढते ते. आता मीठ आणि हळद लावून घेते आता. लावलेलं आहे. चला आता मसाला टाकूया. त्यात टाकते तिखट, परत हिंग, हे मिक्स करते. मसाला पण टाकून घेऊयात आता. मसाला मिक्स करायचा सगळा. सगळं टाकून मिक्स करून घेते. मिक्स करून घ्यायचं आता मसाला टाकल्याच्या नंतर. आणि तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे, थंड होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला लावला याला सगळा. आता टाकूया बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये. पूर्ण भरते. नंतर याच्यावरती तेल टाकायचं आहे. तेल थंड करायला ठेवले. आता याच्यामध्ये टाकते मी गूळ. एक बरणी अशी बनवली आहे. आता याच्यामध्ये टाकते गूळ. आंबट गोड आहे हे लोणचं. आता तेल टाकते. हे गरम करून थंड केलेले तेल आहे, ते वरतून तेल टाकायचं आहे. हे गुळाचं लोणचं आहे, याच्यावर पण वरतूनच तेल टाकायचं आहे. हे बघा, तयार झालं आहे माझं लोणचं. चला, तयार आहे माझं लोणचं. मी ह्या पद्धतीनं बनवते, तुम्ही कसे बनवताय हे मला कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय सगळ्यांना.